शिवरायांचा पुतळा कोसळला, त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितलेली आहे, पण विरोधकांचं असं म्हणणं आहे की हे उशिरा माफी मागितलेली आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पायउतार व्हायला पाहिजे.
असं आहे की विरोधी पक्षाला या घटनेमध्ये केवळ राजकारण बघायचं आहे, राजकारणाच्या पलीकडे ते पाहू शकत नाहीत. आणि देशाच्या पंतप्रधानांनी खुल्या मनानं या ठिकाणी सर्व शिवभक्तांची माफी मागितली आणि स्पष्टपणे सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहे आणि आराध्य दैवताच्या पुतळ्याचं अशा प्रकारे जी काही परिस्थिती झाली त्यामुळे मी त्यांची देखील माफी मागतो. मला असं वाटतं की यानंतर याच्यावर राजकारण करणं हा कुठेतरी विरोधकांच्या मनाचा कोतेपणा आहे.